नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अत्यंत आवश्यक आहे, कारण सुरुवातीला जे ऐकायला मिळतं ते संपूर्ण सत्य नसतं. अनेक महिन्यांपासून वेतन थांबलेलं आहे, हा विषय न्यायालयात गेला आहे आणि अखेर शासनाकडून कोट्यवधी रुपयांचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. परंतु खरा प्रश्न असा आहे की हा निर्णय प्रत्यक्षात अंमलात येणार आहे का? हा निधी नेमका कोणासाठी मंजूर करण्यात आला आहे आणि सर्वांना एकाच वेळी वेतन मिळणार आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तर मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, हा प्रश्न आजचा नसून तो अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. संबंधित कर्मचारी सातत्याने आपली कर्तव्य बजावत होते, तरी देखील वेळेवर वेतन अदा करण्यात येत नव्हतं. याबाबत कोणताही ठोस निर्णय घेतला जात नव्हता. या परिस्थितीत अनेक जणांचे घर चालवणे अत्यंत कठीण झाले होते. दैनंदिन खर्च, कर्जफेड, मुलांचे शिक्षण व आरोग्यविषयक गरजा या सर्व गोष्टी वेतनशिवाय भागवणे अशक्य होत चालले होते. यामुळेच कर्मचाऱ्यांनी अधिक आक्रमक पवित्रा स्वीकारल्या. प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करण्यात आला आणि शेवटी न्यायालयीन मार्ग अवलंबण्याचा निर्णय घेण्यात आला. ही बाब पुढे जाऊन माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे सादर करण्यात आली. न्यायालयाने शासनास थेट प्रश्न विचारले की काम करून घेतल्यानंतर वेतन अदा का करण्यात आले नाही? वेतन रखडण्यास जबाबदार कोण आहे आणि कर्मचाऱ्यांचे मूलभूत अधिकार डावलले जात आहेत का? या सुनावणीमुळे शासन यंत्रणेवर मोठा दबाव निर्माण झाला. तथापि केवळ सुनावणी होऊन वेतन अदा होत नाही, त्यासाठी अधिकृत शासन निर्णय आवश्यक असतो. दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या याचिकांमधील कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्यासाठी चार कोटी एक लाख चौसष्ट हजार आठशे सहा रुपये इतका निधी शासनामार्फत मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच अपंग समावेशित शिक्षण योजनेअंतर्गत शासनस्तरीय तपासणी समितीच्या अहवालानुसार पात्र ठरलेल्या काही कर्मचाऱ्यांच्या थकीत वेतनातील तफावत अदा करण्यासाठी वीस लाख तेरा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये इतका निधी शासनामार्फत मंजूर करण्यात आलेला आहे. या दोन्ही रकमा मिळून एकूण बावीस कोटी बेचाळीस लाख एकोणसाठ हजार सातशे एकोणवीस रुपये इतका निधी शासनामार्फत मंजूर करण्यात आला असून तो निधी शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांना उपलब्ध करून देण्यात आला आहे. या शासन निर्णयात स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार वेतनाची रक्कम तातडीने अदा करण्याची कारवाई संबंधित अधिकाऱ्यांनी करावी. तसेच वेतनासाठी आवश्यक निधीची अनुयोज्यता व परिगणना शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी तपासणीच्या अधीन राहून करावी, असेही शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आले आहे. यामुळे काही कर्मचाऱ्यांना वेतन तात्काळ मिळण्याची शक्यता आहे, तर काही प्रकरणांमध्ये तपासणी पूर्ण होईपर्यंत थोडा विलंब होऊ शकतो. आता येथे स्पष्टपणे नमूद करणे आवश्यक आहे की हा शासन निर्णय अपंग समावेशित शिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विशेष शिक्षकांवर लागू आहे.
यामध्ये वेतनाबाबत न्यायालयात याचिका दाखल केलेले आणि शासनस्तरीय तपासणी समितीच्या अहवालानुसार पात्र ठरलेले कर्मचारी समाविष्ट आहेत. यापैकी एकूण एकशे एकसष्ट कर्मचाऱ्यांपैकी काही कर्मचाऱ्यांच्या थकीत वेतनातील फरक या निधीमधून अदा करण्यात येणार आहे. शासन निर्णयांमध्ये एक अत्यंत महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. वेतन किंवा मानधन अदा केल्यानंतर जर निधी शिल्लक राहिला तर त्या शिल्लक निधीचा वापर परस्पर करता येणार नाही. संबंधित अधिकाऱ्यांनी शिल्लक निधीबाबत सविस्तर अहवाल शासनास सादर करणे बंधनकारक असून निधीचा पुढील विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्ण मान्यता घेणे आवश्यक राहील. मित्रांनो, हा शासन निर्णय केवळ कागदपत्री आदेश नसून वर्षानुवर्षांच्या संघर्षानंतर मिळालेला एक महत्त्वाचा आणि निर्णायक टप्पा आहे. जर तुम्ही या निर्णयाशी संबंधित असाल किंवा तुमच्या ओळखीतील कोणी या निर्णयाच्या कक्षेत येत असेल तर ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवणे अत्यंत आवश्यक आहे. व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचे मत नक्की नोंदवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका सविस्तर माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.